की तो आपल्यातून निघून गेला. काल दिवसभर फेसबुक चालत असताना सामाजिक असेल, राजकीय असेल, शेतकरी असतील, व्यापारी असतील, विविध क्षेत्रातील लोकांच्या पोस्ट पाहत असताना नामदेव, त्याची पत्नी आणि त्याचे चिमुकले या जर पोस्ट पाहितल्या तर ज्याला काळीज आहे ते हलवून राहिल्याशिवाय राहणार नाही. असा एक आपल्या डोंगरपट्ट्यातील हिरा आपल्यातून आज निघून गेला. याचं दुःख त्या कुटुंबालाच नाही, त्या तालुक्यातील, या परिसरातील, जिल्ह्यातील सर्व नातेवाईकांना, आपल्या प्रेम करणाऱ्या सर्वांना आहे. गणेश आज जरी गेला असला तरी त्याच्या आठवणी आज आपल्या शिल्लक आहेत. मी एक त्यांची पोस्ट पाहिली, त्यांच्या पत्नीचा जो रील्स होती ती रील्स पाहिल्यानंतर एवढ्या वेदना झाल्या. ताई, निश्चितच आज गणेश जरी आपल्यातून निघून गेला असला तरी आम्ही भाऊ म्हणून, त्या मुलाचे मामा म्हणून आम्ही तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहू. ज्या ज्या वेळेस जी काही अडचण असं अशोक भाऊन सांगितलं की दादानं मुलीच्या लग्नाचा खर्च उचलला, मी एका मुलीच्या अन्नदानात लग्नातला अन्नदानाचा खर्च उचलतो, परंतु आम्ही या परिसरातले म्हणून ज्या ज्या वेळेस काही अडचण असेल त्या त्यावेळेस आमच्याशी संपर्क करा. निश्चितच आम्ही तुमच्या पाठीमागं भाऊ आणि त्या मुलीचे मामा म्हणून उभा राहू. आणि मी तशीच काल सिंधुताई सपकाळ यांचा स्मृती दिन होता आणि त्या निमित्तानं पाहिलं की सिंधुताई म्हणायच्या, माणसाची किंमत मेल्यावर कळते. तशी एवढा मोठा रील स्टार असणारा गणेश, त्याची किंमत आपल्याला कधीच कळाली नाही, मेल्यानंतरच त्याची किंमत कळाली. खरोखरच या डोंगरे परिवारावर जो दुःखाचा डोंगर कोसळला, त्यांना सहजासहजी या दुःखानं दुःखातून सावरणं शक्य नाही. तरी भगवान बाबा चरणी एकच प्रार्थना करेल, बाबा निश्चितच आपला एक भक्त आपल्यातून निघून गेला, त्याच्या आत्म्यास शांती लाभावं व त्याच्या कुटुंबावर जो दुःखाचा डोंगर कोसळलाय त्यातून त्यांना सावरण्याची संधी द्यावं अशी भगवान बाबांना प्रार्थना करतो आणि भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. ओम.